महाराष्ट्र ते हरियाणा बेचाळीस गुन्हे दाखल असलेला अट्टल गुन्हेगार जिमी शर्मा यास नाशिक ग्रामीण पोलिसांनी नंदुरबार येथून केले जेरबंद. दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास मालेगाव शहरातील जय हिंद कॉलनी परिसरातील बंद धनदाई बंगल्याच्या दरवाजाचे कुलूप तोडून कोणीतरी अज्ञात चोरट्याने लॉकरमध्ये ठेवलेले सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असे एकूण एकोणवीस लाख एकोणवीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला होता. सदरबाबत मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविहिता चारशे चौपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल होता. तसेच दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सुमारास देवळा शहरातील ज्ञानेश्वर नगर परिसरातील सप्तशृंगी निवास या बंद घराची कडी कोयंडा तोडून कोणीतरी अज्ञात चोरट्याने कॉटमध्ये ठेवलेले सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असे एकूण पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला होता. सदरबाबत देवळा पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर एकशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच अ तीनशे एकवीस तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांनी वरील दोन्ही गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणणे कामी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीची गुन्हा करण्याची पद्धत व तांत्रिक बाबींची पडताळणी करून मिळविलेल्या माहितीच्या आधारे सदर गुन्हे हे नंदुरबार येथील सराईत गुन्हेगार जिमी बिपिन शर्मा याने केले असल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा व देवळा पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांनी नंदुरबार शहर सतत तीन दिवस व रात्र पाळत ठेवून सराईत गुन्हेगार जिमी बिपिन शर्मा उर्फ अमित उर्फ दीपक व एकतीस राहणार गुरुकुलनगर नंदुरबार जिल्हा नंदुरबार यास अत्यंत धैर्य व चिकाटीने ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने वरील दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस गुन्ह्याचे पुढील तपासकामी देवळा पोलीस ठाणेस हजर करण्यात आले असून पुढील तपास देवळा पोलीस करीत आहेत. सदर आरोपी जिमी शर्मा हा घ दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर आरोपी विरुद्ध धुळे, नंदुरबार, नाशिक तसेच हरियाणा राज्यात घरफोडीचे बेचाळीस गुन्हे दाखल आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांचे पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काडे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, विनोद टिडे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार प्रकाश शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल संदीप चौधरी तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस नाईक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, भाऊसाहेब टिडे, महाराष्ट्र व महिला police constable Trupti Pawar, Prajakta Sonawane, police Naik Kunal Vaishnav, Shailesh Gangurde, Amol Gangurde यांचे पथकाने वरील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.